नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोटा MBBS BDSचा तिसरा राऊंड चालू आहे. तत्पूर्वी CET सेलनी आज एक महत्त्वाची नोटीस प्रकाशित केलेली आहे. नेमकी नोटीस काय आहे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन पाहणारच आहोत. तत्पूर्वी महाराष्ट्र स्टेट कोट्याची MBBS BDS तिसऱ्या राऊंडच्या अगोदर जी काही स्टेट मेरिट लिस्ट आलेली होती, ती अगदी संशयाच्या भोवऱ्यात सापडलेली होती. बऱ्याचशा विद्यार्थी आणि पालकांचं असं म्हणणं होतं की बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ते रजिस्ट्रेशन अगदी चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे. अशा बऱ्याचशा तक्रारी CET सेलला सुद्धा प्राप्त झालेल्या होत्या. बरेचसे पालक ऑफिशियली CET सेलच्या ऑफिसला सुद्धा व्हिजिट केलेले होते. त्याचबरोबर काही पालक आपापल्या परीने हे प्रकरण हायकोर्टापर्यंत सुद्धा घेऊन गेलेले होते. त्याविषयी नेमके अपडेट्स काय आहेत आणि त्याचबरोबर CET सेलनी सुद्धा मान्य केलेलं आहे की काही विद्यार्थ्यांनी प्रथमदर्शी चुकीचे डॉक्युमेंट अपलोड करून किंवा चुकीचे डॉक्युमेंटचा वापर करून महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे. महाराष्ट्र स्टेट कोट्याचं जे काही रजिस्ट्रेशनचे नियम आहेत, त्याचं व्हायोलेशन झाल्याचं CET सेलनी सुद्धा मान्य केलेलं आहे. नेमकी नोटीस काय आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांना CET सेलनी नेमक्या सूचना काय दिलेल्या आहेत, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यामध्ये सुद्धा आपण सांगितलेलं होतं, विद्यार्थ्यांच्या याद्या सुद्धा दाखवलेल्या होत्या की कशा प्रकारे बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि तिसऱ्या राऊंडच्या अगोदर आलेली मेरिट लिस्ट आणि अगदी सुरुवातीला 6/8/2025 रोजी आलेली मेरिट लिस्ट, याच्यामध्ये 567 विद्यार्थ्यांची वाढ झालेली होती. त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी 490 मार्क्सच्या वर नव्याने रजिस्ट्रेशन झालेले होते आणि त्यापैकी बहुतांश विद्यार्थी जे आहेत ते बाहेरील राज्यातील विद्यार्थी होते. या प्रकरणी महत्त्वाचे नेमके काय अपडेट्स आहेत, विद्यार्थ्यांनी नेमकी कोणती काळजी घ्यायला हवी, याविषयी डिटेल पाहूयात. विषयाला सुरुवात करतोय. Out of state student registered in Maharashtra counselling. Maharashtra state कोट्याच्या counselling प्रक्रियेचे जे काही नियम आहेत, त्या नियमांचं उल्लंघन करून बऱ्याचशा बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन केल्याचं CET सेलच्या निदर्शनास काही पालकांनी आणून दिलेलं होतं. हायकोर्टामध्ये सुद्धा हे प्रकरण चालू आहे. याची नेक्स्ट हिअरिंग 16 तारखेला आहे. तत्पूर्वी CET सेलनी एक ऑफिशियल नोटीस आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेली आहे. नोटीस नंबर 20 आहे, regarding complaints about out of state candidate registered for state counselling 2025. Notice नेमकी काय म्हणते त्याबद्दल आपण विशेषतः पाहणार आहोत. 6/10/2025 ते 8/10/2025 या कालावधीमध्ये तिसऱ्या राऊंडला नव्याने रजिस्ट्रेशन महाराष्ट्र स्टेटनी ओपन केलेलं होतं. याच्यामध्ये कोणते विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकत होते? ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडला रजिस्ट्रेशन केलेलंच नव्हतं, असे विद्यार्थी डायरेक्ट तिसऱ्या राऊंडला रजिस्ट्रेशन करून स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये MBBS BDSचा भाग घेऊ शकत होते किंवा असे विद्यार्थी ज्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं होतं, परंतु त्या विद्यार्थ्यांनी त्या कॉलेजला रिपोर्टिंग आणि जॉईनिंग केलेलं नव्हतं, त्यामुळे ते विद्यार्थी प्रक्रियेतून बाहेर पडलेले होते, त्यांना पुन्हा प्रक्रियेमध्ये येण्यासाठी तिसऱ्या राऊंडला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक होतं. परंतु नव्याने रजिस्ट्रेशन या गोष्टीचा फायदा घेऊन बऱ्याचशा बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन केल्याचं निदर्शनास आल्यानंतर त्या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आपण त्या ठिकाणी बनवलेला होता. आणि CET सेलने सुद्धा प्रथमदर्शी हे मान्य केलेलं आहे की बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे. CET sale नेमकं काय म्हणतंय? Prima facie false information and documents, म्हणजेच चुकीची माहिती, प्राथमिकदर्शी किंवा प्रथमदर्शी आपण याला म्हणू, चुकीची माहिती देऊन किंवा चुकीचे डॉक्युमेंट्स देऊन बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आता याच्यावर CET सेलनी नेमकं काय पाऊल उचललेलं आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. असे जे काही संशयित कॅन्डिडेट आहेत किंवा असे जे काही संशयित उमेदवार आहेत, असे जे काही विद्यार्थी आहेत, त्यांना CET sale जे आहे ईमेलद्वारे किंवा SMSद्वारे त्यांना कळवणार आहे आणि त्यांना आपले जे काही ॲक्युरेट डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी त्यांना त्या ईमेलमध्ये एक वेळ देण्यात येईल. त्या वेळेपर्यंत विद्यार्थ्यांनी जे काही करेक्ट डॉक्युमेंट्स आहेत ते सबमिट करायचे आहेत. तसं जर त्या विद्यार्थ्यांनी नाही केलं तर त्या विद्यार्थ्याला या काउन्सिलिंग प्रक्रियेमधून बाहेर काढण्यात येईल, अशा कडक इशारा CET सेलनी या ठिकाणी दिलेला आहे. Candidate who fail to provide such documents will not be included in further admission process as per the rules mentioned in the information brochure. म्हणजेच असे जे काही संशयित विद्यार्थी CET सेलला वाटतात, ज्यांनी तिसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं होतं, त्यांचे डॉक्युमेंट चुकीचे आढळले तर त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मेल किंवा SMSद्वारे कळवल्या जाणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांना एक पर्टिक्युलर वेळ देण्यात येणार आहे. त्या वेळेपर्यंत विद्यार्थ्यांनी जे काही करेक्ट डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे, CET सेलला त्या ठिकाणी सादर करायचे आहेत. ऑनलाईन पद्धतीने त्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होणार आहे. या दरम्यान बाकीच्या विद्यार्थ्यांनी नेमकी काळजी काय घ्यायची आहे की बाकीच्या विद्यार्थी ज्यांनी नव्याने रजिस्ट्रेशन केलेलं आहे, महाराष्ट्र राज्यातील आहेत किंवा एखादा जेन्युअन विद्यार्थी आहे, अशा विद्यार्थ्यांनी त्या 1 ते 2 दिवसामध्ये आपला मेल ID आणि SMS check करत राहायचा आहे. चुकून CET सेलकडनं आपल्याला सुद्धा मेसेज तशा प्रकारचा येऊ शकतो किंवा आपले डॉक्युमेंट जे आहेत ते विद्यार्थ्यांनी एकदा व्यवस्थित तपासून घ्यायचे आहेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी मेल जाणार असल्याचं CET सेलकडून कळतं. नेमकं किती विद्यार्थी आहेत या संदर्भात सकाळमध्ये एक न्यूज आलेली आहे. जे विद्यार्थी जेन्युअन आहेत त्यांना घाबरण्याचं काहीही कारण नाही, फक्त आपला ईमेल चेक करत राहायचा आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी चुकीच्या पद्धतीने रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र आपले जे काही ओरिजिनल किंवा ऑथेंटिक डॉक्युमेंट्स आहेत ते पुन्हा अपलोड करावे लागणार आहेत. आता याच्यामध्ये किती विद्यार्थी असू शकतात या संदर्भात सकाळ या वेब पोर्टलला डिटेल न्यूज आलेली आहे. मेडिकल ॲडमिशन स्कॅम, वैद्यकीय प्रवेशासाठी 152 विद्यार्थ्यांना CET सेलची नोटीस. असे जे काही संशयित विद्यार्थी CET सेलला वाटतात त्याची संख्या 152 असल्याचं बोललं जात आहे आणि या 152 विद्यार्थ्यांना CET सेलद्वारे मेल किंवा मेसेजद्वारे कळवल्या जाणार आहे. नेमकी बातमी काय आहे? वैद्यकीय प्रवेशाच्या तिसऱ्या फेरीत अर्ज केलेल्या 152 विद्यार्थ्यांनी अपलोड केलेली कागदपत्रे चुकीची आढळल्याने CET सेलने त्यांना नोटीस पाठवली असून गुरुवारी तारीख 6 तारीख 16 दुपारी 12 वाजेपर्यंत मूळ कागदपत्रे सादर न केल्यास प्रवेश रद्द करण्याचा स्पष्ट इशारा दिलेला आहे. 152 असे विद्यार्थी CET सेलला संशयित सापडलेले आहेत. त्यांना पुन्हा जे काही ऑथेंटिक डॉक्युमेंट आहेत ते सादर करण्याच्या सूचना CET सेलनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. पुढे जाऊया. वैद्यकीय प्रवेशाच्या तिसऱ्या फेरीत नव्याने प्रवेश अर्ज भरलेल्या विद्यार्थ्यांच्या कागदपत्रे चुकीची असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अशा प्रकारे जवळपास 152 विद्यार्थ्यांची अपलोड केलेली कागदपत्र चुकीची असल्याचे आढळून आले. या 152 विद्यार्थ्यांना आता महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने म्हणजे CET सेलने नोटीस पाठवलेली आहे. 152 हा आकडा या ठिकाणी समोर येतो आहे विद्यार्थ्यांचा. CET sale मार्फत सध्या वैद्यकीय प्रवेशाची तिसरी फेरी सुरू आहे. या तिसऱ्या फेरीची अस्थायी गुणवत्ता यादी म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट जाहीर झाल्यानंतर काही नवीन इच्छुक विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश अर्ज भरला. काही विद्यार्थ्यांच्या कागदपत्राबाबत CET कक्षाकडे तक्रारी आल्या. या तक्रारीची दखल घेत तिसऱ्या फेरीत प्रवेश अर्ज भरलेल्या विद्यार्थ्यांच्या सर्व कागदपत्राची प्राथमिक तपासणी करण्यात आली. त्यात 152 विद्यार्थ्यांनी अपलोड केलेली कागदपत्रे प्रथमदर्शी चुकीचे असल्याचे आढळून आले. या विद्यार्थ्यांना आता CET कक्षाने नोटीस पाठवलेली आहे. म्हणजेच संशयित 152 विद्यार्थ्यांची डॉक्युमेंट CET सेलला चुकीचे असल्याचं त्या ठिकाणी संशय आला आणि त्यांना नोटीस पाठवलेली आहे मेलद्वारे. महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने या 152 विद्यार्थ्यांना याबाबत ईमेलद्वारे नोटीस पाठवलेली आहे. या विद्यार्थ्यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी आणि मूळ आणि अधिकृत कागदपत्रे पुन्हा अपलोड करण्यासाठी CET कक्षाने गुरुवारी तारीख 16 दुपारी 12 वाजेपर्यंतची वेळ दिली आहे. मूळ आणि अधिकृत कागदपत्र दिलेल्या वेळेत अपलोड न करणाऱ्या विद्यार्थ्यांचा तिसऱ्या वैद्यकीय प्रवेश फेरीत समावेश होणार नाही, असा इशाराही CET सेलनी दिलेला आहे. या प्रकरणात हायकोर्टामध्ये सुद्धा 16 तारखेला पुढील कारवाई होणार आहे. त्या संदर्भात नेमके अपडेट्स काय येतील ते सुद्धा आपण पाहणार आहोत. या दरम्यान महाराष्ट्र स्टेट कोट्याचा जो काही रिझल्ट आहे तो सुद्धा थोडासा पुढे जाण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याबद्दलही आपण CET सेलच्या वेबसाईटवर लक्ष ठेवून असणार आहोत. या बाबतीत नवनवीन अपडेट जसे काही येतील तसे आपण यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.